कराड येथील शारदीय व्याख्यानमालेचे सातवे पुष्प सेवानिवृत्त I S अधिकारी डॉक्टर विजयकुमार फड यांनी गुंफले. ते आनंदी जीवनाचे रहस्य या विषयावर बोलत होते. ते म्हणाले,
देवे तैसेच करावे, संत मुक्ताबाई म्हणतात. तुम्ही म्हटलं आपलं काही खरं नाही, तथास्तु. हो, संत महात्म्या देव काय फक्त तथास्तुच म्हणतो ना, बाकी काय म्हणणार आहे? मग का बरं तथास्तु म्हणून घ्यायचं? चांगलं म्हणा ना. आपल्यापासून सुरुवात केलं, आधी केले मग सांगितलं. अगोदर आपला प्रेम करायला काय अडचण आहे आपल्याला सांगा? लोकांनी आपल्यावर प्रेम करा असं का बरं आपण विचार करतो? तुम्ही किती लोकांवर प्रेम करा? ती आजी ना भेटली की निस्ती रडते, तो बाबा ना निस्ता रडत राहतो, मग दुःख झालं. पुढच्या वेळी तुमची वाट चुकून जातात. मोबाईल आलेला नसतो, उगाच तुम्हाला बघितलं असं हॅलो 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 म्हणतात, मोबाईलच आलेला नसतो, फक्त तुम्हाला चुकवायचं असतं. नावावरचं ओझं दिसतही नाही, त्याला कोणी हात लावू शकत नाही, त्याचं नाव आहे ताण. अशी अहो हत्ती आमच्यावर मोठं आहे, त्याचं तोंड एवढं मोठं आहे, त्याच्या जीवा एवढ्या मोठे येतात, त्याचे पाय एवढे मोठे येतात, वाघ प्रचंड चप चपळ आहे, मग पळत पळत पंढरपूरला जाऊ शकतो का? पळत पळत भाषण ऐकायला येऊ शकतो का वाघ? नाही, आम्हीच येऊ शकतो. फक्त कल्पना करून बघा, तुमच्या जीवनासारखा आनंद कुणाच्याच जीवनात नाही, तुमच्यासारखा आनंद कुणाकडेच नाही. फक्त कल्पना करून बघा, आठवण करून बघा. तुम्ही मध्ये आल्यानंतर ती अशी उडी मग काय तर वेगळ्याच पण ऍक्शन करायची. आता त्याला अधिकार आहे ना, बायको असल्यानंतर काय तुमचा आनंद घ्यायचा, आपण आनंद घेणार नाही तर कोण आनंद घेणार? आम्ही आमची गाडी थोडी पुढे गेली, फुसफुस फुसफुस आवाज येऊ लागला. म्हणजे फुसफुस काय आवाज येतो गाडीमध्ये फिरून पाहिलं तर ते साहेब रुमाला डोळे पुसत होते. अहो म्हणलं सर काय झालं तुम्हाला? खरं सांगता सर, लग्न होऊन अठ्ठावीस वर्ष झालं, कधीच माझी बायको टाटा करायला आली नाही हो. जीव आज जिवंत आहेत ते साहेब, जिवंत आहेत ते. ते म्हणे मी बाहेर निघालो की पटकन दार बंद करून देतात आणि टीव्ही लावतात, फलाना करतात, घरात करतात, बाहेरच येत नाही, कधीच जाईल अशी वाट बघतात. हे चुकले का हे चुकले हो, काहीतरी चुकलं असेल बरं का, तुम्ही त्यांच्या चुकलं ना तुझ्या कर्माला, तुला दिसते ना तुझं कर्म, मग तिकडे तू बघ ना, आनंदाने बघ ना, तू द्यायचं कर. अगोदर त्याने असं केलं, मग तू असं का अपेक्षित आहे का? जालन्याचीच घटना तुम्हाला परत सांगतो मी. जालन्याला जिल्हा पुरवठा कर्म असताना आमची बदली झाली परभणीला. मी भाजीपाला खूप लावला होता. सुंदर आहे जीवन की ह्या जीवनाला सजवण्याची जबाबदारी तुझी आहे ना बाबा, कोणीच गुप्त घेतलं नाही ना तुला आनंदी म्हणण्याचं, मग तुझ्यापासून सुरुवात तू काय करत नाहीस?
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.